मित्रांनो, आपल्या सर्वांचीच आवडती आणि लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायलीची मुख्य भूमिका साकारणारे प्रसिद्ध अभिनेत्री जुई गडकरी आता ठरलं तर मग ही मालिका सोडणार आहे. तर नेमकं काय आहे त्याच्या मागचं कारण ते आपण व्हिडिओ पाहणार आहे. तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करून बाजू नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. ठरलं तर मग ही मालिका सुरू झाल्यापासूनच या मालिकेचं उत्तम कथानक आणि कलाकारांनी आपल्या उत्तम अभिनय अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. विशेष म्हणजे सायली आणि अर्जुनची जोड आणि त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत आहे. अर्जुनची भूमिका प्रसिद्ध अभिनेता अमित भानुशाली यांनी साकारलाय, तर सायलीची भूमिका प्रसिद्ध अभिनेत्री जुई गडकरी साकारत आहे. पण नुकतंच समोर आलेल्या माहितीनुसार अभिनेत्री जुई गडकरी आता लवकरच ठरलं तर मग ही मालिका सोडणार आहे. तर त्याच्या मागचं कारण आहे की अभिनेत्री जुई गडकरी आता अनसॉल्वड या नवीन वेबसिरीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या वेबसिरीजचं शूटिंग देखील सुरू झालेलं आहे. त्यामुळे आता ठरलं तर या मालिकेतून काही दिवसांसाठी निरोप घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री जुई गडकरीला या नवीन वेबसिरीजमध्ये पाहायला आवडेल का? आणि ठरलं तर मग ही मालिका आवडते का आणि या मालिकेतील तिचा अभिनय कसा वाटतो हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.